आज गव्हाच्या पिठाचे मस्त असे मऊ लुसलुशीत दाणेदार लाडू बनवूया. आपल्याला पीठ भाजायची गरज नाही, पाक बनवायची गरज नाही, पण मस्त असे लाडू होतात. सोपी पद्धत आहे आणि तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. मी सांगितलेल्या प्रमाणात बनवा, अजिबात बिघडणार नाही. तर त्याकरता मी घेतलंय गव्हाचं पीठ. तर कुठली एक वाटी किंवा एक कप असं मोजून पीठ घ्यायचं. बरोबर प्रमाणात जर घेतलं ना तर लाडू अगदी व्यवस्थित होतीलच. तर दोन कप मी घेतलंय गव्हाचं पीठ आणि अर्धा कप घेतलाय रवा. बारीक रवा घ्यायचा, थोडंसं मीठ घालायचं, रवा मात्र बारीकच घ्यायचा. थोडंसं मीठ घालायचं आणि तूप घालायचं दोन ते तीन चमचे. तूप हे नॉर्मल आहे, गरम केलेलं नाहीये, जसं आपल्या घरात असतं तसंच घेतलेलं आहे. आता हे तूप पिठात आणि रवाच रव्यामध्ये सगळीकडे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे तूप रव्याला पिठाला अगदी व्यवस्थित लागायला हवं, त्याकरता हाताने चोळून मिक्स करायचं. नंतर थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर पीठ मळताना अगदी घट्ट पीठ मळायचं, म्हणजे जितकं घट्ट पीठ मळता येईल ना तितकं घट्ट पीठ मळायचं. आपण चपाती करता पीठ मळतो ना तसं मळायचं नाही, जितकं घट्ट पीठ आपल्याला मळता येईल तसं मळून घ्यायचं. आणि इथे बघा पीठ किती घट्ट झालेलं आहे. असंच करायचं, कमी पाणी वापरायचं आणि असं घट्ट पीठ आपण मळून घ्यायचं. तर इथे आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं, या पिठाचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आणि हे पीठ आपल्याला असं भिजवून पाच मिनिट दहा मिनिट ठेवायची गरज नाहीये, लगेच आपल्याला बनवायला घ्यायचं. तर याचे छोटे छोटे तुकडे करायचे एकसारख्या आकाराचे, लहान मोठे झाले तरीही काही हरकत नाही. तर इथे बघा मी छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता यातला एक तुकडा घ्यायचा आणि जरा याला गोल करायचं आणि हाताने त्याची आपण मस्त अशी पुरी बनवून घ्यायची. आपल्याला याला लाटायची गरज नाहीये, हाताने थोडं असं पसरून घ्यायचं. चपाती करताना आपण कसं करतो ना अगदी तसंच करायचं. जाड झाली पातळ झाली तरी काहीही हरकत नाहीये, लाडू अगदी व्यवस्थित होणारच. इथे बघा दुसरी सुद्धा आपण करून घेऊया. हातानेच थोडंसं करून घ्यायचं, लाटून घ्यायची गरज नाहीये. आणि अशाच प्रकारे आपण सर्व करून घेऊया. तर इथे बघा मी सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि भरपूर झाले, तेवढ्या दोन वाटी पिठामध्ये भरपूर झालेले आहेत. आणि आता आपण ह्या तळून घेऊया. तर त्याकरता गॅसवर मी ठेवली एक कढई आणि त्यात घालायचं आपण तूप. तर एक वाटी तूप घेतलंय आणि याच वाटीने मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि याच वाटीने अर्धा कप मी रवा घेतलेला होता. आणि याच वाटीने आपण घ्यायचं तूप. तूप मस्त गरम करायचं, नंतर गॅस मिडियम करायची आणि नंतर ही पुरी आपण तळून घ्यायची. तर तळताना गॅस मिडियम ठेवायची आणि खूप अगदी तळून घ्यायची नाही, तिला सारखं अलटपलट करून हलकासा गुलाबी रंग येतपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं, खूप तळायची नाही. तर तुम्ही बघू शकता हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता ही आपण काढून घेऊयात.
आणि अशाच प्रकारे अजून एक दोन तळून घेऊया. कढई जर मोठी असेल तर एका वेळेला दोन तीन चार तुम्ही तळून घेऊ शकता. आणि गॅस मिडियम ठेवायची, गॅस वाढवून ठेवायची नाही. तर हे आलटपलट करून या आपण हलक्याशा गुलाबी रंगावर येतपर्यंत आपण तळून घेऊया. आणि ते बघा हलकासं हलकासंच तळायचं, खूप त्याला तळायचं नाही. तर गुलाबी रंगावर तळल्यानंतर या आपण काढून घ्यायच्या आणि अशाच प्रकारे आपण सर्व तळून घेऊया. तिथे बघा मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, या आपल्याला थंड करायला ठेवायच्या आहेत. तुम्ही या फॅन खाली सुद्धा ठेवू शकता, पण याला पूर्ण आपण थंड करायचं. थंड केल्यानंतर काय करायचं, आपण याचे तुकडे करायचे. जर थंड नाही झालं तर त्याला थोडा तुम्ही फॅन खाली ठेवू शकता, पण पूर्ण गार करायच्या, त्यानंतर त्याचे आपण तुकडे करायचे. तर तुकडे छोटे मोठे कसेही केले तरीही चालतात. तर इथे बघा मी सर्व पुऱ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं, आता हे पुऱ्यांचे जे तुकडे आहेत हे मिक्सरच्या भांड्यात घालायचे. थोडे घालायचे, एका वेळेला पूर्ण नाही, थोडे थोडे करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तर आता हे आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया आणि याचा करूया चुरमा. आणि इथे बघा चुरमा काय मस्त झालाय, दिसतो बघा किती मस्त आणि अगदी रवाळ झालाय. बारीक रवा कसा असतो ना अगदी तसा झालाय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पूर्ण गार करायचं आणि नंतरच ते मिक्सरमध्ये फिरवायचं. नंतर यात घालायची ड्रायफ्रुट्स जे घरात असतील ते. नंतर थोडं वेलची पावडर घालायची आणि परत एकदा हे आपण मिक्स करून घ्यायचं. छोट्या छोट्या काही गोष्टी लक्षात ठेवल्या ना की तुमचे हे लाडू अगदी परफेक्ट होणारच, अजिबात बिघडणार नाही. तुम्ही जरी पहिल्यांदा करताय तरीही ते बिघडणार नाही. तर एक वाटी तुपातलं एवढं तूप वाचलेलं आहे. तर आता कधी लाडू करताना तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित घ्यायचं. तुपाचं प्रमाण व्यवस्थित झालं की लाडू अगदी व्यवस्थित होतात. आता यातलं दोन चमचे तूप तेवढं आपण काढून घेऊया. तूप कमी झालं तर परत आपण ऍड करू शकतो, पण जर जास्त झालं तर लाडू तुमचे बिघडणारच. तर मी दोन चमचे तूप काढून घेतलंय आणि नंतर गरज वाटली तर आपण ऍड करूया. तर आता मी गॅस सुरू केलाय, तूप गरम करायचं आणि यात घालायचं एक वाटी गूळ. तर याच वाटीने मी पीठ घेतलंय, याच वाटीने मी तूप घेतलंय आणि याच वाटीने मी रवा घेतलाय. तर याच वाटीने एक कप मी गूळ घेतलाय आणि आता हे गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे, याचा पाक आपल्याला करायचा नाहीये. तर इथे बघा गूळ आपला मस्त असा मेल्ट झालाय. गॅस लगेच बंद करून घ्यायची आणि आता हे आपण आपल्या आपण जो चुरमा बनवला त्यात घालायचं. आणि आता हे गरम आहे त्याच्यामुळे याला चमच्याने आपण फिरवून घेऊया हलकसं, कारण गरम आहे त्याला आपण हात लावू शकत नाही, तर चमच्याने हे आपण फिरवून घेऊया. थंड झाल्यानंतर मग आपण हाताने मिक्स करून घेऊया. आणि जेवढं आपण गुळाचं सिरप बनवलं ना तेवढं पूर्ण आपल्याला लागणार आहे. आणि आता जरी थोडं ओलसर दिसत असलं तरी थंड झाल्यानंतर मग थोडंसं घट्ट येतच, त्यामुळे ते पूर्ण सिरप वापरायचं. पूर्ण एक कप गुळाचं सिरप आपल्याला यात लागणार आहे. तर आता हलकंसं थंड झालं त्यामुळे हाताने आपण मिक्स करून घेऊया आणि आता याचे आपण लाडू बनवून घेऊया. इथे बघा लाडू किती अगदी सहज लाडू बांधले जात आहेत. वरून आपल्याला परत काही दुसरं तूप घालायची गरज पडली नाही आणि काही नाही.
सहज लाडू बांधले जातात. आणि बघा मस्त झाले, चवीला इतके मस्त झालेत ना, अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार लाडू होतात हे. आणि अगदी सोपी पद्धत आहे, आपल्याला काही पीठ भाजायची गरज नाही, पाक बनवायची गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे मस्त असे गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू बनलेले आहेत. आणि खूप मोठे बनवायचे नाही, थोडे मीडियम साईजचे बनवायचे, म्हणजे मुलं सुद्धा आरामात खातील. आणि अगदी सोपी पद्धत आहे ही. बघा तरी मी दोन तीन लाडू असेच बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे हे गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू नक्की एकदा ट्राय करा. आवडलेच तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.